हाय हॅलो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवते एकत्र. टेन्शन पण खूप होतं आणि काम पण घरात खूप होतं, त्याच्यामुळं ब्लॉग बनवायला काय जमला नाही. व्हिडिओ पण काय मी 3-4 दिवस टाकले नव्हते. काल एक व्हिडिओ टाकला होता. तर हो का, खूप कपडे होते, तर कपड्यांच्या घड्या घालून मी आतमध्ये ठेवल्या. बघू शकता तुम्ही, हो का, पूर्ण कप्पा आणि इकडं पण ड्रेस वगैरे मी तुम्हाला. तर हो का, हे काय नीट घड्या घातलेल्या नाहीत, पण ते मी उद्या घड्या घालणार आहे. इकडच्या सगळ्या व्यवस्थित घड्या घातलेल्या आहेत, बघू शकता. मुलांचे कपडे आहेत इकडं. आणि आता हो का, इथं मी झोपलेलीच होती, तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं सकाळपासून चार बादल्या कपडे धुतलेले आहेत. एवढी भांडी, फरशी, स्वयंपाक सगळं. आता तर काय करण्याची इच्छा नाही, तरी पण करावं लागतंय. आणि थंडी तर खूप म्हणजे खूप थंडी आहे, काही सांगायलाच नको. आणि अंधार पण लवकरच पडतोय. सकाळी मी लवकर उठते, उलटच आहे माझं. मी उन्हाळ्यात उशिरा उठत होती आणि आता थंडीत लवकर उठते मी, का तर रात्र मोठी असल्यामुळे झोप म्हणजे व्यवस्थित होती, त्याच्यामुळं मी लवकर उठते. लवकर तरी 6:30 7ला अशी उठते मी लवकर. पण मी कसं बाहेरचं काही काम करत नाही, घरातच टिफिन वगैरे बनवावं लागतो मुलांना, नाश्ताही, त्याच्यामुळं बाहेर काय पटकन मी जात नाही. तर केस मी सकाळी वॉश केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. अजून याच्यात म्हणजे किती गुंता आहे, पण अजून विंचरलेले नाहीत मी केस. तर ही पॅन्ट आहे, मला घडी घालून कपाटात ठेवायची. कपाट तर खूप खराब झालेला आहे, खूप म्हणजे खूप खराब झाले कपाट. म्हणजे कलर ह्याचा ग्रे कलर होता, तर आम्ही निळा कलर मारलेला आहे, ब्ल्यू. हो का, बघू शकता तुम्ही. आणि फिश टँक तर किती खराब झालाय, 2 महिन्याला धुवावं लागतं, 2-3 महिन्याला. 1 महिन्याला धुतला तरी चांगला राहतो, पण तेवढा वेळ भेटत नाही. तुम्हाला दाखवते, 2च फिश आहेत. हो का, हे फिश आहेत. डोळे तर बघा किती मोठे आहेत. हा सर्वात मोठा फिश आहे. त्याला मिशा केवढ्या आल्या ते मोठ्या मोठ्या. पण आम्हाला हे लकी फिश आहेत. खूप दिवस झालं, 3-4 वर्ष झालं आणलेले. खूप छोटे होते, आता मोठे झालेले आहेत. ह्याच्यातनं काही दिसणार नाही. आत्ता हे क्लीन करावं लागेल फिश टँक, त्यावेळेस ते व्यवस्थित दिसतील. तर एक ब्लाऊज आहे शिवायचा, तो पण मला शिलाई करायचा आहे, पण माझी तब्येत बरी नसल्यामुळं तो आणि मशीनचा पण जरा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळं तर एकदम घर क्लीन आहे, बघू शकता तुम्ही. 2-4 दिवस काय मी ब्लॉग बनवला नव्हता, तर का ब्लॉग बनवला नव्हता तर मी आजारी होते, तब्येत माझी बरी नव्हती आणि काम पण खूप होतं, त्याच्यामुळे मी ब्लॉग बनवला नव्हता. आज काय बाहेर पण गेले नाही, घरातच होते. तर 3-4 बादल्या कपडे होते आज, मी खरं सांगायचं म्हणलं तर. अजून भांडे खूप होते, फरशी, स्वयंपाक करायचा होता, मुलांना टिफिन करायचं होतं. माझी अवस्था कशी झाली तुम्ही बघू शकता, रोजच असं असतं. आणि थोडीशी किरकिरी पण घरात चालली होती. तर तुम्हाला वाटत असेल व्हिडिओवर दाखवायची होती, पण मी तशी दाखवू शकत नाही, आत्ता तर दाखवू शकत नाही. तर एवढं तेवढं प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली, एवढं तेवढं प्रत्येकाकडे चालतंच. त्याच्यामुळं तर मूड अपसेट होतंच. मग त्याच्यामुळे इतकं काम पडलं होतं मला. ते 2 दिवसाचं माझं धुणं होतं. एक दिवसाला 2 बादल्या असतात, 2 दिवसाचे 4 बादल्या. तर भांडी पण काल खूप होती, रात्री सकाळी कमी घासलेली आहेत. काम खूप होतं. आणि हे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. मार्गशीर्ष महिन्यात म्हणजे मला वाटते हा दुसरा गुरुवार आलेला आहे. 15 दिवस होईल शुक्रवारी सुरू होऊन, पण मी एक पण पूजा तुम्हाला दाखवलेली नाही, का तर प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मी काही दाखवली नाही पूजा. पूजाच मांडली नव्हती. आता मला 2च पाट मांडावे लागतील, 3 मांडले तर कसं 3 मांडत नाही, 2च मांडतात. मग मी आत्ताच एक मांडणार आहे, दत्त जयंती आहे त्यावेळेस, आणि त्याच्या शेवटचा गुरुवार एक मांडणार आहे. आणि आता दत्त जयंती आहे तर मठात काहीतरी मी देणार आहे प्रसाद. मी आधीच म्हटलं होतं, तर तो प्रसाद मी आता उद्या वगैरे बघू. का तर गुरुवारी देऊन जमत नाही, तर गुरुवारीच महाप्रसाद असतो दत्त जयंतीला. प्रकट दिनाला पण होता आणि आता दत्त जयंतीला पण आहे. तर दत्त जयंतीला मी म्हणलं बघू काहीतरी देई, म्हणजे प्रसाद काहीतरी तेल वगैरे. तर ती मी आधीच मी देवाला म्हणली होती देईन, पण आत्ता चांगला म्हणजे प्रसंग आलाय आणि मी मठातल्या त्या गुरूंना म्हणलेली पण आहे दिन म्हणून. तर गुरुवारी देऊन काहीच उपयोग नाही, त्या दिवशी प्रसाद होतो तयार. मग ते पुढच्या गुरुवारीच नाही का, गुरुवारी कशी भरपूर माणसं जेवण करतील, 10 वाजेपर्यंत जेवण चालेल आणि खूप गर्दी असते. मग माझं काहीतरी योगदान तर त्यात राहील ना. मग त्याच्यामुळं माझी खूप इच्छा आहे. आता प्रत्येक वेळेला मी एकदा म्हणजे माझा असा नवसच होता, मला प्रसन्न झालेले आहेत स्वामी. खरंच मी मनापासून सांगते की मला स्वामी इतक्या पटकन प्रसन्न झालेले आहेत की मी सांगू पण शकत नाही. आणि मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला कसं प्रसन्न झाल्यात किंवा मठ कुठं होता, काय कुठं होतं, मला काही आयडिया नव्हती. मी लॉंग पण मला वाटते व्हिडिओ बनवला असेल आणि शॉर्ट पण व्हिडिओ बनवला असेल, मी त्यात सांगितलं होतं. तर मी पहिल्यांदा 10 किलो कोलम तांदूळ दिलेले आहेत, नंतर रवा 10 किलो दिलेला आहे. मग नंतर मी आधी 12 डझन केळी दिली ती. मग फेटा असतो ना, सॉरी फेटा असतो, तो पण मी स्वामींना म्हणजे स्वामींच्या डोक्यात घालण्यासाठी तो पण दिलेला आहे. म्हणजे काय म्हणतात ना नवस, तो पण तिथं दिलेला होता. आणि आत्ता 12 डझन केळी नेलती, ती अशी वाटली नाही, मी तिथल्या आतल्या पुजाऱ्यांना दिलती, त्या गुरूंना. मग त्यांनी नंतर वाटली का तर त्यावेळेस मठ उघडा नव्हता, मग आम्ही त्यांच्याकडे नेऊन दिली. मग त्यांनी प्रत्येकाला प्रसाद तो दिला. आणि काय झालं की गुरुवारचं मी म्हणलं होतं की म्हणजे चार चार वस्तू द्यायच्या होत्या मला प्रसाद बनवण्यासाठी. रवा द्यायचा होता, तांदूळ द्यायचे होते, तेल द्यायचं होतं, बटाटे, आता साखर पण मी त्यात ॲड केलेली आहे. तर मी 2 वस्तू दिलेल्या आहेत, तर 3 वस्तू मी देणार नाही का तर माझ्याकडे म्हणजे एवढं नाही का हे नाही, त्याच्यामुळे मी तेल वगैरे देईन, तेल नाही तर साखर प्रसादासाठी उद्या, असं काही दोन्हीतलं एक गोष्ट देईन, म्हणजे माझं पण योगदान त्यात राहील. आणि दत्त जयंतीच्या जर महाप्रसादाला नाही का, दत्त जयंतीला तर महाप्रसाद असतो, प्रकट दिनाला असतो, स्वामींचा प्रकट दिन असतो, ते दिलं तर खूप मोठं म्हणजे माझं भाग्यच आहे. आणि स्वामी मला ना खूप म्हणजे पटकन प्रसन्न झालेले आहेत, खूप म्हणजे खूप. आणि माझं डोकं ना एकदम शांत स्वामींनी केलेलं आहे. कधीतरी मी वायबल होते, माणूस आहे थोडंसं होणारच, पण पहिल्यासारखं नाही एवढं. स्वामींमुळं मला खूप म्हणजे खूप स्वामींचा मला आधार भेटल्यासारखा झालेला आहे. आणि मला खूप म्हणजे मी मनापासून सांगते की कुठलंच देव मला इतक्या लवकर प्रसन्न झालेलं नाही तेवढं मला स्वामी प्रसन्न झालेले आहेत. आणि मी स्वामींवर अशी मी माझी एकदम लय श्रद्धा आहे स्वामींवर आणि निस्वार्थ भावनेने मी करते. प्रत्येकाला काय ना काय पाहिजेच असतं, पण निस्वार्थ भावनेने आधी करावी लागते. आणि स्वामींनी मला खूप काही दिलंय पण, आणि मला मनाची शांतता दिली स्वामींनी. मात्र माझ्या आसपासच्या लोकांना पण कळत असेल की माझ्यातला बदल, आधी मी कशी होती, म्हणजे कसं माझं डोकं चिडचिड होतं, घरातल्या लोकांना पण कळत असं की आता किती मी शांत झाली. फक्त ही स्वामींची कृपा आहे आणि माझ्या घरात सुख शांती फक्त स्वामींमुळे आहे. त्याच्यामुळं मी मठात कधीतरी जाते, मी सारखं सारखं जात नाही, माझे मिस्टर जातात, मी सारखं कधीतरी जाते मठात, का तर मला वेळ भेटत नाही, तसं म्हणून चालत नाही, तरी पण माझ्या इथं मनात स्वामी आहेत. आणि हो का, आमचा स्वामींचा फोटो एकदम सुंदर आहे, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते, एकदम असं जागृत असल्यासारखं आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघतच असाल, मी हा फोटो अक्कलकोटवरून आणलेला आहे. हो का, एकदम जागृत आहे, तुम्ही बघू शकता. असं वाटतं की आपल्याकडे त्या स्वामींचं लक्ष आहे. हो का, आपल्या स्वामींचं लक्ष आहे. आणि जे स्वामी भक्त असतील ना त्यांना माहिती असेल की स्वामींचं महत्व म्हणजे स्वामींचं महत्त्व किती आहे आणि स्वामी काय करू शकतात. फक्त खऱ्या मनाने त्यांच्या विश्वास ठेवायचा. वाईट परिस्थितीत माणूस विश्वास ठेवायला डगमगतं, पण खरं वाईट परिस्थितीतच विश्वास ठेवायचा असतो. चांगल्या परिस्थितीत कुणी पण विश्वास ठेवतं, पण वाईट परिस्थितीत विश्वास ठेवायचा असतो. माझा भाव गेला होता, त्याच्या अगोदर 8 दिवसापासून 3 महिने माझ्यावर अशी परिस्थिती ओढावली होती, खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती ओढावली होती. 3-4 महिने घरात पण वातावरण सगळं डिस्टर्ब होतं आणि खूप म्हणजे खूप वाईट वाईट परिस्थिती होती माझ्यावर. तर स्वामींनी माझ्या सावरलेली आहे ती परिस्थिती. परीक्षा बघितली, सुरुवातीला स्वामी परीक्षाच बघतात.
तर मला अक्कलकोटला पण जाणार आहे मी. स्वामींनी बोलावल्याशिवाय, स्वामींनी आदेश दिल्याशिवाय कोणीच जाऊ शकत नाही. मी पण जाऊ शकत नाही. आता मी दोनदा जाऊन आली. माझं नशीब एवढं की मी 6 महिन्यात दोनदा गेलती. आता बघू मी कधी जाते कधी नाही ते. स्वामींनी आज्ञा दिल्याशिवाय कोणी जाऊ शकत नाही. तर कसा वाटला हा व्हिडिओ, कसा नाही कमेंटमध्ये सांगा. Bye friends.